शहरातील भाडेकरूंना सरकारी ई क्लास जमीनसह नागरिकांना पी आर कार्ड आणि झोपडपट्टी घोषित करून देण्याची मागणी करीत राजवीर जनहित संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी पश्चिम मुस्लिम भागातील महिलांसह अनेक क्षेत्रातील हजारो महिला बिच्छू टेकडी येथे एकवटल्यानंतर येथून रहमत खां यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला. तुम्ही म्हणता तसे करा अशी भूमिका बजावणारे राजवीर जनहित संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान यांनी संपूर्ण अमरावती जिल्हा व्यतिरिक्त अमरावती शहर व बडनेरा शहरातील जनतेचा विश्वास असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. राजवीर संघटनेचे अध्यक्ष रहमत खान यांच्या नेतृत्वात हजारो स्त्री पुरुष तरुणांच्या उपस्थितीत बिच्छू टेकडी राहुलनगर कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला.
जो जगह सरकारी है, जो जगह सरकारी है। रम्मू भाई तुम आगे बढ़ो, रम्मू भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रम्मू भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रम्मू भाई तुम आगे बढ़ो, अरे हम तुम्हारे साथ हैं। जो जगह सरकारी है वो जगह हमारी है।
भाडेकरूंना मोफत सरकारी ई वर्ग जमीन उपलब्ध करून देणे, जमीनधारकांना पी आर कार्ड देणे, झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. प्रशासन निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या इशाऱ्यावर दबाव करीत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. संबंधित अधिकाऱ्यांनी जनतेचे प्रश्न लवकर सोडविले नाही तर येत्या काही दिवसात पालकमंत्र्यांना घेराव घालण्यात येणार असून मुख्यमंत्र्यांपर्यंत हा प्रश्न घेऊन गरज पडल्यास मुख्यमंत्र्यांनाही घेराव घालण्यात येणार आहे. अमरावती शहरात जनहितासाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असून त्यासाठी संबंधित अधिकारीही जबाबदार असतील असा थेट इशारा मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आला.